बोधेगावमध्ये दलित पुजाऱ्याची निर्घृणपणे हत्या, निषेधार्थ शनिवारी कडकडीत बंदचे आवाहन, एक संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात. शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथील पैलवान बाबा मंदिरातील जानेवारी 26 पासून बेपत्ता असलेल्या पुजारी नामदेव रामा दहातोंडे यांचा निर्घृणपणे खून झाल्याचे उघड झाले असून मुंडके एका विहीर तर शुक्रवारी दुसऱ्या विहिरीत धाड सापडल्याने बोधेगाव व परिसरात खळबळ उडाली. बोधेगाव पासून सुमारे 3 किलोमीटर अंतरावर एकबुर्जी लगत असलेल्या पहिलवान बाबा मंदिरात गेल्या 14 वर्षापासून सेवा करत असलेले पुजारी नामदेव रामा दहातोंडे हे दिनांक 26 जानेवारीपासून गायब असल्याची एकनाथ घोरतळे यांनी पोलिसांत तक्रार दाखल केली होती. त्या अनुषंगाने शोध सुरू असताना गुरुवारी मंदिराजवळील सुशीलाबाई पाटीलबा तांबे यांच्या विहिरीच्या दिशेने रात्री दुर्गंधी येत असल्याने विहिरीत पाहिले असता दहातोंडे यांचे मुंडके आढळून आले असता ग्रामस्थांच्या मदतीने ते रात्री विहिरीतून काढण्यात आले. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, शेवगाव विभागाचे उपअधीक्षक सुनील पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पथक, ठसे तज्ज्ञ आदी पथक घटनास्थळी दाखल झाले व हत्येचा शोध घेत असताना शुक्रवारी सायंकाळच्या सुमारास मंदिरापासून काही अंतरावर अविनाश कदम यांच्या विहिरीत दुर्गंधी येऊ लागल्याने पाहणी केली असता दहातोंडे यांचे उर्वरित शरीर आढळून आले. दहातोंडे दलित समाजाचे असून मुळगाव नागलवाडी तालुक्यातील शेवगाव येथील रहिवासी आहेत. त्यांना विवाहित दोन मुले, पत्नी, एक मुलगी असा परिवार आहे. या घटनेचा सखोल तपास करून मुख्य आरोपीला तात्काळ अटक करावी, यासाठी विविध संघटनांनी बोधेगाव कडकडीत बंदचे आवाहन केले आहे. या प्रकरणी संशयित म्हणून एकाला ताब्यात घेतले असून ही क्रूर हत्या आहे का नरबळी हा एक प्रश्न निर्माण झाला असून हत्या कोणी केली याबाबत भविकात उलटसुलट चर्चा सुरू आहे. जनतेचा बातमीदार news channel subscribe, like, share व बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.